रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. कवितेचे शीर्षक आहे शब्द पंढरीचे आम्ही वारकरी. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, साहित्याची वारी चाले माऊलीच्या घरी. देहू आळंदीच्या पावन वाटेवरी ग्रंथदिंडी आली मोशीच्या द्वारी. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, साहित्याची वारी चाले माऊलीच्या घरी. तुकारामांची अभंग गाथा, तुकारामांची अभंग गाथा, देहाचे चंदन झाले ऐकता. ज्ञानेश्वरी अमृत पिता पिता, आळंदीत आम्ही ठेवितो माथा. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, साहित्याची वारी चाले माऊलीच्या घरी. शब्दांच्या करुणिया वाती, शब्दांच्या करुणिया वाती, हरिनामाचा जाहला गजर. ज्ञानाच्या लावून हो ज्योती, प्रबोधन करतो आम्ही निरंतर. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, साहित्याची वारी चाले माऊलीच्या घरी. अंधश्रद्धेला घालतो आळा, अंधश्रद्धेला घालतो आळा, आम्ही लेखणीच्या हो बळा. प्रतिभावंत येथे झाले गोळा, प्रतिभावंत येथे झाले गोळा, साहित्याचा सजला सुंदर सोहळा. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, साहित्याची वारी चाले माऊलीच्या घरी. साहित्याची बीज पेरली, साहित्याची बीज पेरली, नव्या पिढीला जाग आली, नीतिमूल्यांची वेल बहरली. शेवटची लाईन. आणि आजचा हा सोहळा बघून बघा इंद्रायणी ही आज हसली, बघा इंद्रायणी ही आज हसली. धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात आहे. खर तर आजच्या या संमेलनाला साजेशी आणि तिला समर्पक वाटणारीच कविता आपण या ठिकाणी सादर.